नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार,
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत विभागीय कृषी संशोधन केंद्र सिंदेवाही जिल्हा चंद्रपूर येथे आज आपण आलेलो आहोत. तरी आज आपण dhan pdkv sadhana या वाणाची माहिती डॉक्टर शामकुवर सर यांच्याकडून जाणून घेऊया. तरी शामकुवर साहेबांना विनंती करतो की त्यांनी थोडी pdkv साधनाबद्दल माहिती द्यावी.
धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला ने सन 2021 मध्ये pdkv sadhana हा कमी कालावधीचा dhan वाण विकसित केलेला आहे आणि त्याची लागवडसुद्धा शेतकऱ्यांच्या शेतावर होत आहे. तर या वाणाची वैशिष्ट्ये म्हणजे हा कमी कालावधीचा वाण आहे, म्हणजे याचा कालावधी 118 ते 120 दिवस आहे. दुसरं की याचा दाना जो म्हणतो आपण हा लांब आणि बारीक आहे आणि 1000 दाण्याचे वजन आपण बघितलं तर 25.7 ग्रॅम आहे. दुसरं की हा वाण ठेंगणा आहे, ठेंगणा असल्यामुळे लोळत नाही, म्हणजे याची उंची जवळपास 91 ते 106 सेंटीमीटर आहे. जर आपण याच्या उत्पादनाचा विचार केला तर या pdkv sadhana वाणाचं उत्पादन सरासरी 45 ते 50 क्विंटल आहे, त्यापेक्षा याचं उत्पादन जास्त येते. आणि हा एक वाण आपल्या भागामध्ये जे काही कमी कालावधीचे वाण उपलब्ध आहे त्याच्यामध्ये जास्त लागवड होणारा वाण म्हणजे MTU 1010. तर या वाणाला एक पर्यायी वाण म्हणून हा एक उपलब्ध झालेला आहे, कारण त्याचा दाना आणि या pdkv साधनाचा दाना जवळपास सारखाच आहे, पण त्याच्यापेक्षा हा थोडासा जाड आहे. म्हणून शेतकरी बांधवांनी हा एक पर्यायी वाण म्हणून लागवड करण्यास हरकत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की या भात वाणाचं तांदूळसुद्धा खाण्यासाठी अत्यंत चांगलं आहे, रुचकर आहे, कारण हा जो वाण आहे हा मुगट सुगंधित वाण आणि साकोली 8 या दोन वाणाच्या संकरातून तयार केलेला आहे. याच्यामध्ये अमायलोजसुद्धा मध्यम प्रमाणात आहे, म्हणून भात खाण्यास चांगला आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की हा वाण पानावरील करपा रोग किंवा खोडकिडी तसेच दाणे रंगहीनता म्हणजे दाणे काळे पडणे हा याच्यावर प्रादुर्भाव होत नाही, म्हणजे याला साधारण प्रतिकारक आहे आणि म्हणूनच त्याचं उत्पादनसुद्धा 45 ते 50 क्विंटल सरासरी येत आहे.
दुसरं म्हणजे की आपण ह्या लवकर वाणाची लागवड याच्यासाठी करायला पाहिजे की दिवसेंदिवस रबीचं क्षेत्र वाढवण्यासाठी आणि विशेषतः ऑक्टोबरच्या शेवटी भात पिकाची कापणी करण्यासाठी हा एक उत्तम वाण आहे, जेणेकरून रबीची पेरणीसुद्धा वेळेवर होईल आणि रबीच्या पिकापासून आपल्या शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त उत्पादन मिळेल. म्हणून एकंदरीत विचार केला तर pdkv sadhana ह्या धान वाणाची लागवड केल्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन जास्त मिळेल. त्याचप्रमाणे याची कापणी झाल्यानंतर उर्वरित ओलाव्यावर रबीच्या पिकाची पेरणी करून त्यापासून त्यांना उत्पादनसुद्धा जास्त मिळेल. त्यामुळे शेतकरी बांधवांना अशी माझी विनंती राहील की या वाणाचं बियाणं महाबीजकडे उपलब्ध आहे, विद्यापीठाकडे सुद्धा उपलब्ध आहे. म्हणून या pdkv sadhana या भात वाणाची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड करावी. धन्यवाद.
धन्यवाद सर.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.